माननीय महसूल मंत्री महोदयांच्या सूचनेप्रमाणे तसंच माननीय मुख्यमंत्री महोदयांचा शंभर दिवसाचा आणि दीडशे दिवसाचा कार्यक्रम या सर्वांचा विचार करता, महसूल सप्ताहाचा विचार करता उपविभागाधिकारी कार्यालय जळगाव यांचे एक जानेवारीपासून तर आज एकतीस जुलैपर्यंत चारशे अठ्ठेचाळीस अर्धन्यायिक प्रकरणांमध्ये निकाल झालेला आहे. याची सत्याहत्तर टक्के अशी टक्केवारी आहे, जी मागच्या वर्षापेक्षा तीनशे नऊ प्रकरणांनी वाढ झालेली आहे आणि पंचावन्न टक्क्याने वाढ झालेली आहे. आतापर्यंत हद्दपारचे एकूण पासष्ट प्रकरणं आमच्याकडे दाखल होते, त्याच्यापैकी चौतीस प्रकरणांमध्ये निकाल झालेला आहे. सव्वीस प्रकरणं पोलीस विभागाकडे चौकशीसाठी आणि पाच प्रकरणं या कार्यालयाकडे प्रलंबित आहेत. आमच्याकडे भूसंपादनचे एकूण शहाण्णव प्रकरणं होते. या काळामध्ये सत्तावन्न प्रकरणं निकाली काढलेले आहेत. सोळा पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपयाचं शेतकऱ्यांना वाटप झालेलं आहे. एकोणचाळीस प्रकरणं आमच्याकडे सुरू आहेत. त्याच्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे एम I D C जळगावचं दोनशे एकोणसत्तर पॉईंट शेहेचाळीस हेक्टरार क्षेत्राच्या संपादनाची कारवाई सुरू आहे. याच्यामध्ये कलम बत्तीस दोनच्या नोटिसेस निर्गमित झालेल्या आहेत आणि सब रजिस्ट्रार आणि तलाठी कार्यालय यांना हस्तांतरणाला बंदी असा शेरा मारण्याचे देखील आपण सूचना केलेल्या आहेत. एक जानेवारीपासून आपण वाळूच्या अवैध वाहतुकीवर एकोणसत्तर वाहनांवर कारवाई केली असून एक कोटी सोळा लाख रुपयाचा दंड वसूल केलेला आहे. सत्त्याण्णव घरकुलाच्या लाभार्थ्यांना मोफत वाळूचं वाटप केलेलं आहे. सात अवैध गौण खनिज वाहतुकीमध्ये एफ आय आर करण्यात आलेले आहेत. घरकुल मंजूर असणाऱ्या लाभार्थ्यांना शक्तिप्रदत्त समितीच्या मार्फत आपण एकवीस गावामध्ये नऊशे अठ्ठ्याण्णव लाभार्थ्यांना जमिनीचं वाटप केलेलं आहे. एकोणीस गावांमध्ये आपण स्मशानभूमी आणि दफनभूमी उपलब्ध करून दिलेली असून पोटखराबचे एकशे छप्पन्न प्रकरणं आपण निर्गत केलेले आहेत. जळगाव तालुक्यामध्ये आतापर्यंत अकरा ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरामध्ये सरासरी तीन हजार लाभार्थ्यांना लाभ आतापर्यंत प्रत्येक शिबिरामध्ये आपण देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. यामध्ये आपण बचत गटांना आपण जळगाव तालुक्यामध्ये एकवीस कोटी रुपयांचं कर्ज वाटप विविध यंत्रणेच्या सहकार्याने या शिबिरांमध्ये करण्यात आलेलं आहे.